मित्रांनो, नुकताच इंदिरा गांधी शांतता, निशस्त्रीकरण आणि विकास पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झाला. तो मिळाला मिशेल बॅचलेट, ज्या चिलीच्या माजी अध्यक्षा. याचं वितरण झालं एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी, की ज्या दिवशी माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांची जयंती. तो वितरित झाला सोनिया गांधी यांच्या हस्ते नवी दिल्लीत. आणि यां बॅचलेट यांच्याविषयी जर सांगायचं झालं तर त्या सदोतीसव्या या पुरस्काराच्या मानकरी ठरल्या. या यामध्ये आयोजित केलेली ज्युरी जी होती त्यांचे अध्यक्ष होते शिवशंकर मेनन, जे होते माजी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार. मिशेल बॅचलेट यांच्याबद्दल सांगायचं झालं तर त्या चिलीच्या पहिल्या आणि एकमेव महिला राष्ट्रपती. दोन हजार सहा ते दोन हजार दहा आणि दोन हजार चौदा ते दोन हजार अठरा दरम्यान त्या अध्यक्षा राहिलेल्या आहेत. U N woman याच्या त्या माजी कार्यकारी संचालक. संयुक्त राष्ट्राच्या मानवाधिकार उच्चायुक्त दोन हजार अठरा ते दोन हजार बावीस पर्यंत त्या कामकाज पाहत होत्या. या पुरस्काराबद्दल सांगायचं झालंच, हा दिला जातो इंदिरा गांधी मेमोरियल ट्रस्ट. याची स्थापना झाली एकोणीसशे शहाऐंशी. बक्षीस असतं पंचवीस लाख रुपये आणि प्रशस्तीपत्र. यासारख्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.